तिखट वरण आहे दादा.
तिखट वरण.
हो हो हा जळगाव. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तिखट वरण भात, नंतर शिरा, वरण बट्टीचं जेवण. भाजी कोणती दा? भाजी कोणती आहे? वांग्याची भाजी. जळगावची स्पेशल गोटलेली वांग्याची भाजी. वांग्याची भाजी नाही.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री वनमाता भव्य भंडारा या सोहळ्यासाठी. आयोजक आहेत चावडी चौक व्यापारी मंडळ चोपडा आणि स्थळ आहे कलकत्ता पान सेंटरच्या शेजारी चोपडा. तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणावर गर्दी.
हा
श्री वनमाता.
हा बोलो ना, वो रीडिंग करो ना.
क्या सर?
अरे वो. तर मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहेत श्री वनमाता निमित्त दर सालाप्रमाणे यावर्षी सुद्धा महाप्रसादाचं या- आयोजन केले आहे. तरी भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. दिनांक चौदा दहा पंचवीस, वार मंगळवार आणि महाप्रसाद स्थळ आहे कलकत्ता पान सेंटरच्या शेजारी चोपडा. तुम्ही पाहू शकतात मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे. मग येईल ना सर. आणि सर या ठिकाणी भंडाऱ्याचा आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. सर येतो ते पण सरला फोर्स केला, पण सरांनी चक्कीचा मला प्लान दिला. ओके.
कृपया भाविकांनी जेवण झाल्यानंतर आपल्या पत्तरवाळी तिथे टाकावे. सर्वांनी जेवण झाल्यानंतर पानं इकडे एकत्रित करा, तिथे टाकावे. इकडे, इकडे. समोर.
तिखट वरण आहे दादा. हो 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 हा जळगाव. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तिखट वरण भात, नंतर शिरा, वरण बट्टीचं जेवण. भाजी कोणती दा? भाजी कोणती आहे? वांग्याची भाजी, जळगावची स्पेशल गोटलेली वांग्याची भाजी. वांग्याची भाजी नाही, युट्यूब चॅनल आहे माझं, मनोज पाटील ब्लॉग म्हणून. तर मित्रांनो, फायनली आमचा नंबर आता लागलेला आहे भंडाऱ्यात.
तर मित्रांनो, गोठलेले वांगे, वरणबट्टी, भात आणि शिरा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.